चे मुख्य नेते, पूर्व मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाप्रमाणे, तसेच धाराशिवचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे किंवा करायचे आदेश आहेत. आणि आज शिवसेना पक्षाच्या वतीनं आज काश्मीर पहलगाम येथे ज्या भारताच्या 27 निष्पाप लोकांना, पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून मारलं गेलं आणि या आतंकवादी हल्ल्यामध्ये जे मारले गेले त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली आपण या ठिकाणी अर्पण केली आहे. तसेच देशाचे कणखर प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, गृहमंत्री अमितभाई शाह यांनी जी आज आतंकवाद्यांच्या विरोधात कारवाई केली आहे, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांनी जो आज आपल्या जवानांनी हल्ला केलेला आहे, तर आपल्या भारतीय सेनेच्या समर्थनार्थ, गौरवार्थ, सन्मानार्थ, अभिमानार्थ ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रभर होती आणि आज 22 दिनांक रोजी धाराशिव या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही आवाहन केलं. तसेच शहरातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवली. या रॅलीमध्ये आपले रिटायर्ड मेजर, आर्मी मॅन, संत, महंत, विद्यार्थी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या आणि अशा पद्धतीने आपण जे पाकिस्तानवर मात केली आहे, ही लढाई आपण ऑपरेशन सिंदूर विजय झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ आपण खरं तरी तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आहे. मी जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाच्या लोकांचा देखील मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी देखील या ऑपरेशन सिंदूर आणि तिरंगा रॅलीला समर्थन दिलेलं आहे. आलेल्या सर्व मी राष्ट्रभक्तांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि रॅली संपली असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आदरणीय उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक जिल्ह्यामध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आहे. ही रॅली कशासाठी, तर जे 26 पर्यटक अगदी कसलाही नसताना ज्या पुलवामामध्ये पहलगाममध्ये या आपल्या देशाचं ज्याला स्वित्झर्लंड म्हणलं जातं तिथं पर्यटकाची संख्या असते आणि काश्मीरमध्ये या पर्यटकाच्या जीवावर तिथला चरितार्थ चालतो. अशा ठिकाणी निष्पाप या पर्यटकावर हत्या, निष्पाप लोकांची हत्या झाली आणि या हत्येच्या निषेधार्थ व आपले शूरवीर जवान ज्यावेळेस सिंदूर ऑपरेशन सुरू झालं आणि सिंदूर ऑपरेशनमध्ये आपले काही शूरवीर जवान 6 सैनिक मारले गेले, त्यांच्या निषेधा म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये हे आपण आज या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आमचे नेते सहसंप्रमुख देवकते साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सूरज महाराज व मोहनजी पनुरे या सगळ्यांनी अगदी सर्व कार्यकर्त्यांना घेऊन हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी तिरंगा रॅलीचा आयोजित करण्यात आला. आणि या तिरंगा रॅलीसाठी विद्यार्थी आले, शहरामधील वारकरी संप्रदाय आला, भजनी मंडळ आले, महाराज लोकसुद्धा आले आणि स्वतः स्वयंस्फूर्त या तिरंगा रॅलीला फार मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. त्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या तिरंगा रॅलीचं आयोजन आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या संकल्पनेतून हे झालेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे शूरवीर शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ त्यांना पाठिंबा देण्यासाठी, येणाऱ्या पिढीला प्रोत्साहन देण्यासाठी या तिरंगा रॅलीचं आयोजन आपण केलेलं होतं. या धाराशिव जिल्ह्यामध्ये 2 दिवसापूर्वीच या रॅलीचं आयोजन झालं आणि अतिशय प्रचंड प्रतिसाद स्वयंस्फूर्त विद्यार्थी असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांनी, आमचे भजनी मंडळ असेल, वारकरी संप्रदाय असेल, या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा स्वयंस्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो आणि या तिरंगा रॅलीच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही एक मोठं नियोजन आमच्या डोक्यात आहे, ते सुद्धा आम्ही अगदी नियोजन करून ती तिरंगा रॅलीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही आयोजित करणार आहोत. या ठिकाणी आमचे सहसंप्रमुख देवकते साहेब, जिल्हाप्रमुख सूरजजी महाराज, मोहनजी पनुरे, सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख या ठिकाणी सगळे हजर राहिले. सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.